नमस्कार मंडळी, थंडीच्या दिवसामध्ये अतिशय पौष्टिक आणि चविष्ट बाजरीचं सूप, बाजरीचा घाटा, विदर्भ खानदेशातील ही प्रसिद्ध रेसिपी. तसेच डिलिव्हरीच्या बाईला दूध येण्यासाठी दररोज सकाळी याचा नाश्ता दिला जातो. अशी ही रेसिपी खूपच पौष्टिक आहे, झटपट होणारी आहे आणि सोपी आहे. तर हे बाजरीचं सूप कसं बनवायचं, तसेच त्याला काय काय साहित्य पाहिजे, तर हे आपण बघू. बाजरीचे सूप बनवायला अर्ध्या वाटीपेक्षा कमी मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, एक मोठा चमचा गूळ घेतलेला आहे, पाव चमच्यापेक्षा कमी मीठ घेतलेलं आहे आणि पाव चमच्यापेक्षा कमी जिरे पावडर. तर जे साहित्य मी दाखवलेलं आहे ते अतिशय परफेक्ट आहे. तर तुमच्याकडे जिरे पावडर नसेल तर तुम्ही पाव चमचा जिरेही घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही हे सूप तुपामध्ये बनवू शकता किंवा तेलामध्ये बनवू शकता. तर मी तेलामध्ये बनवत आहे. तर सर्वप्रथम एखादा टोप घ्यायचा, त्यामध्ये अर्धा पळी तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये बाजरीचं पीठ टाकायचं. कमी गॅसवरती दोन ते तीन मिनिट आपण हे बाजरीचं पीठ या तेलामध्ये मस्त खरपूस भाजून घेणार आहोत. जोपर्यंत बाजरीच्या पिठाचा खमंग वास येत नाही तोपर्यंत हे पीठ आपल्याला तेलामध्ये भाजायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की मस्त आपलं पीठ भाजून तयार होत आहे. तेल टाकल्यामुळे पीठ मस्त भाजले जाते. एक ग्लास पाण्यासाठी हे प्रमाण अतिशय परफेक्ट आहे. तर तुम्हाला जेवढं जास्त बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही याच पद्धतीने सामान सामुग्री वाढवू शकता. तर बघा, आता आपण याच्यामध्ये उकळीचं पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकायचं आणि सतत आपल्याला हे पीठ ढवळायचं आहे, हलवायचं आहे, जेणेकरून यामध्ये गुठळ्या तयार होणार नाही. एक ते दोन मिनिट सतत आपल्याला हे हलवायचं आहे. आणि जर तुम्हाला एकदा कदाचित हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटत असेल तर यामध्ये टाकताना पाणी उकळीचंच टाका, म्हणजे गरम टाका, थंड पाणी टाकू नका. थोडंसं मी यामध्ये पाणी आणखी वाढवलेलं आहे. जवळपास हे पाणी आपलं एक ग्लास थोडंसं वरती आहे, दोन ते तीन चमचे फक्त मी वर पाणी टाकलेलं आहे. आता हे पीठ आपण मस्त शिजवून घेणार आहोत. गॅस तुम्ही आता वाढवला तरी चालेल. मिश्रण मस्त एकजीव झालेलं आहे आणि यात एकही गुठळी तयार झाली नाही, आपण बघू शकता. त्यानंतर यामध्ये तुम्ही चवीनुसार मीठ टाका, जिरे पावडर टाका आणि गूळ टाका. आणि परत सर्व जिन्नस एकजीव करून घ्या. त्यानंतर तुम्ही यामध्ये जर तुपाची फोडणी दिली तर काजू बदाम याचीही पेस्ट किंवा याची बारीक पावडर तुम्ही टाकू शकता.
सूप अगदी बरोबर झालेलं आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता आपल्याला याला उकळी आणायची आहे आणि उकळी आल्यानंतर फक्त काही सेकंद, जास्तीत जास्त एक मिनिट उकळून घ्या. जास्त शिजवायची गरज नाही, कारण आपण पहिलेच पीठ मस्त भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे कच्चं राहण्याची शक्यता नाही. आपल्या सूपला मस्त उकळी आलेली आहे. आता हे गरमागरम सर्व करायचं. रेसिपी आवडली तर नक्की करून बघा, कारण सध्या हिवाळा आहे आणि हिवाळ्यामध्ये अशा प्रकारचे सूप पिणं हे आरोग्याच्या दृष्टीने खूप हितकारक आहे. तर आता आपण गरमागरम सर्व करू. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक हेल्दी आणि टेस्टी रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. आता पिताना तुम्ही थोडीशी आणखी जिऱ्याची पूड टाका, व्यवस्थित मिक्स करा आणि गरमागरम प्यायला घ्या. रेसिपी आवडली तर रेसिपी करून बघा, पिऊन बघा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता त्या शहराचं नाव कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. रेसिपी पौष्टिक आहे आणि एनर्जी देणारी आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.